अंबरनाथमध्ये उद्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे जयंती साजरी होणार आहे. यंदा अठ्ठावीस मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे जयंती आहे. दरवर्षी एकोणावीस फेब्रुवारी रोजी तारखेप्रमाणे शिवजयंती साजरी झाल्यानंतर तिथीप्रमाणे देखील छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात येते. अंबरनाथमध्ये सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीतर्फे दरवर्षी तिथीप्रमाणे देखील शिवजयंती साजरी करण्यात येते. यावर्षी अठ्ठावीस मार्च रोजी तिथीप्रमाणे शिवजयंती असल्याने शहरात ठिकठिकाणी शिवजयंतीचे स्वागत करणारे बॅनर्स लावण्यात आलेत. तर पूर्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात व्यासपीठ उभारण्याची तयारी देखील सुरू आहे. उद्या Ambernath पूर्व आणि पश्चिमेतून शिवजयंती मिरवणूक निघणार असून या मिरवणुकांची छत्रपती शिवाजी महाराज चौकात सांगता होईल. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून त्याची जोरदार तयारी सुरू आहे. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.